Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत नुकत्याच लागलेल्या विधान परिषद निवडणुकीच्या निकालाची. हे निकाल एका अर्थाने धक्कादायक आहे. महाविकास आघाडीला, जोशात असलेल्या महाविकास आघाडीला या निकालांनी झटका दिलेला आहे. महाविकास आघाडीचे नेते असं समजत होते की लोकसभेमधल्या विजयानंतर आपली विजयी घोडदौड ही विधान परिषदेत सुद्धा चालू राहील. अकरा जागांसाठी निवडणूक होती, त्यांनी बारावा उमेदवार दिला होता. नऊ उमेदवार महायुतीचे होते, दोन उमेदवार महाविकास आघाडीचे एरवी निवडून आले असते, पण उद्धव ठाकरे यांनी बारावा उमेदवार मिलिंद नार्वेकर यांच्या रूपाने दिला होता. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होतो की मिलिंद नार्वेकर निवडून येणार, याचं कारण ही उद्धव ठाकरेंची प्रतिष्ठेची जागा आहे. मिलिंद नाव नार्वेकर यांना धोका होणार नाही. मग धोका कोणाला होणार, पडणार कोण, याचं उत्तर आज मिळालेलं आहे. महाविकास आघाडीची जबाबदारी होती, जर आपण एक उमेदवार अधिक देतो आहोत, बारावा उमेदवार देतो आहोत, तर तो निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे, हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना कळायला पाहिजे होतं. पण आज महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हलगर्जीपणामुळे म्हणा किंवा चुकीच्या गणितामुळे म्हणा, शेख शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील पडलेले आहेत. असं म्हटलं जात होतं की अजित पवारांचे शिवाजीराव गर्जे हे उमेदवार पडतील, पण अजित पवारांनी आपलं गणित बरोबर बसवलं. एकूणच महायुतीचा महायुतीचा गणिताचा जो अभ्यास आहे तो अधिक चांगला आहे असं म्हणायला पाहिजे. त्यांना गणिती आकडेमोड चांगली जमते, पैशाची आकडेमोड चांगली जमते, साधनांची आकडेमोड चांगली जमते आणि विजयाचं गणित जसं त्यांनी दोन हजार बावीसला जमवलं होतं तसं आजही जमवलं. त्यामुळे अकरापैकी नऊ उमेदवार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत, त्यांचा एकही उमेदवार पडलेला नाही, त्यांना व्यवस्थित मतं पडलेली आहेत. या मतांचं गणित महायुतीने जमवलेलं आहे. महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांपैकी एक उमेदवार पडलेला आहे. हा माझ्या मते महाविकास आघाडीच्या आत्मपरीक्षणाचा क्षण आहे, लक्षात घ्या. उगाच गमजा मारून उपयोग नाही, रोज सकाळी उठल्यावर पत्रकार परिषद परिषदेत गर्जना करून उपयोग नाही. आमदारांचं गणित विधान परिषद निवडणुकीत जमवावं लागतं, जे महाविकास आघाडीला दोन हजार बावीसलाही जमवलं जमतं जमवता आलं नव्हतं. राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे संजय पवार पराभूत झाले होते. त्यानंतर विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटल्यामुळे चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले होते. त्याच पराभवाची परंपरा आज महाविकास आघाडीने चालू ठेवलेली आहे. याची पूर्ण जबाबदारी महाविकास आघाडीच्या नेत्यांची आहे, हे लक्षात घ्या. त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि सावध झालं पाहिजे, कारण हा विजयाचा जो क्षण आहे त्याचा पुरेपूर उपयोग महायुतीचे नेते करणार, एकनाथ शिंदे करणार, देवेंद्र फडणवीस करणार, अजित पवार करणार आणि आपल्या कार्यकर्त्यांना नवा उत्साह देण्याची हीच वेळ आहे हे ते जाणते राजकारणी असल्यामुळे ओळखणार. म्हणूनच महाविकास आघाडीने या ज्या पराभवाच्या जखमा आहेत या लवकरात लवकर भरून आत्मपरीक्षण करून आपण कुठे बेसावध असो होतो हे ओळखून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे, नाहीतर पुन्हा एकदा तिथेही फटका बसायची वेळ महाविकास आघाडीवर होईल येईल असा इशारा मी इथे देऊ इच्छितो. याचं कारण असं आहे की दरवेळेला तुम्ही सहानुभूतीच्या लाटेवर निवडणुका जिंकू शकत नाही. अनेक वेळेला पक्षापक्षातली केमिस्ट्री महत्त्वाची असते, पक्षापक्षातली गणितं महत्त्वाची असतात, पक्षापक्षामध्ये कोण नेता कुठच्या मार्गाने जातो, तो इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपल्या सोबत घेतो की नाही हे महत्त्वाचं होतं. ही निवडणूक, आत्ताची विधान परिषद निवडणूक, महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे, तिन्ही पक्ष दाखवलं त्यांनी आम्ही एकत्र आहोत, पण ते एकत्र नव्हतेच असं आता निकालावरून सिद्ध झालेलं आहे. इथे मला अजित पवारांचा सुद्धा उल्लेख, विशेष उल्लेख करायला पाहिजे, कारण पहिल्यापासून त्यांचा उमेदवार पडणार, त्यांच्याशी दगा होणार असं म्हटलं जात होतं. पण अजित पवारांनी आपले आमदार एकत्र ठेवले. अजित पवारांचे चाळीस आमदार होते, दोन अपक्षांचा त्यांना पाठिंबा होता, बेचाळीस आमदार होते, त्यांना सेहेचाळीस मतांची गरज होती, त्यांना सेहेचाळीसपेक्षा जास्त मतं मिळाली. याचा अर्थ जी फुटलेली मतं आहेत ती त्यांच्या पदरामध्ये पडलेली असू शकतात, हे लक्षात घ्या. आता ही फुटलेली मतं कुणाची आहेत, तर उघडपणे बोललं जात आहे की काँग्रेसची मतं फुटलेली आहेत. काँग्रेसचे पाच ते सहा आमदार आहेत, यांची मतं फुटलेली आहेत आणि त्यांची नावंही दिवसभरात चर्चेत होती. मुंबईचे एक आमदार आहेत, बांद्र्या पूर्वहून निवडून आलेले झिशान सिद्दीकी, ज्यांचे वडील बाबा सिद्दीकी आधीच काँग्रेसमधून अजित पवार यांच्याबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे झिशान सिद्दीकी हे काँग्रेसला मतं देण्याची शक्यता नव्हती, त्यांनी अजित पवारांना मत दिलेलं असू शकतं. त्यानंतर अमरावतीच्या सुलभा खोडके आहेत, त्यांचंही नाव ज्यांचं मत फुटलं आहे त्यांच्यामध्ये घेतलं जात आहे. त्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या, अजित पवारांच्या जवळ होते त्यांचे पती संजय खोडके, त्यामुळे सुलभा खोडके यांचं मतसुद्धा अजित पवारांना पडलेलं असू शकतं. याशिवाय हिरामण खासेकर आहेत, यांचं मतसुद्धा, हिरामण खोसकर आहेत, यांचं मतसुद्धा फुटलेलं असू शकतं. अबू आझमी समाजवादी पक्षाचे, यांनी नेमकं कोणाला मत दिलंय हे आपल्याला कळू शकत नाही, कारण मधल्या काळामध्ये ते एकनाथ शिंदेंशी काहीतरी आपलं सूत जुळवण्याच्या प्रयत्नात होते. याशिवाय जे तीस बत्तीस असे अपक्ष आहेत, म्हणजे छोटे पक्ष पंधरा आणि उरलेले अपक्ष, यांची सुद्धा मतं महाविकास आघाडीच्या पारड्यात पडलेली दिसत नाहीत. यातले काही जे अपक्ष आहेत ते महाविकास आघाडीबरोबर राहतील असं सांगितलं जात होतं, पण तुम्ही बघितलं जे पराभूत उमेदवार आहेत शेका पक्षाचे जयंत पाटील यांना बारा मतं पडलेली आहेत. ही बारा मतं म्हणजे शरद पवारांचे आमदार आहेत ते लक्षात घ्या. त्यांना जी इतर मतं पडायला पाहिजे होती, एम I एमची मतं, समाजवादी पक्षाची दोन मतं, एम I एमची दोन मतं म्हणजे चार मतं झाली, सी पी एमचं एक मत, पाच मतं, ही कुठे गेली? ही का त्यांना पडली नाहीत? याचा अर्थ अपक्ष आमदार आणि छोट्या पक्षांचे आमदार यांनी आपलं आपलं हित बघितलेलं आहे, आपला आपला स्वार्थ बघितलेला आहे. आमदारांना काही कमवायचं असेल म्हणजे फक्त पैसेच असतात, खोके असतात असं नाही, इतरही अनेक गोष्टी कमवायच्या असतात. मतदारसंघासाठी निधी लागतो, पुढच्या निवडणुकीसाठी साधनसामुग्री पाहिजे, तर ते कमवायचं असेल तर ही निवडणूक, विधान परिषद शेवट निवडणूक ही शेवटची संधी आहे, हे या सर्व छोट्या पक्षाच्या आमदारांनी आणि अपक्ष आमदारांनी लक्षात घेतलेलं दिसतंय. त्यामुळे जयंत पाटील यांची फक्त बारा मतांवर बोळवण झालेली आहे. जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे अनुभवी नेते आहेत. याचा अर्थ ते एन डी पाटलांच्या शेत शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत असं अजिबात समजू नका. त्यांचेही अनेक धंदे चालतात, त्यांचेही अनेक उपद्व्याप चालतात. मी काय त्यांनी महाराष्ट्रातला स्वच्छ पुरोगामी नेता शेका पक्षात असला तरी त्यांना मानत नाही. अलिबाग हा त्यांचा गड आहे. एन डी पाटलांशी बोलल्यावर पूर्वी एन डी पाटील अलिबागचा शेका पक्ष कसा वेगळा आहे हे सांगायचे, असे जयंत पाटील आहेत. ते त्यांची ही पाचवी निवडणूक होती विधान परिषदेची. यापूर्वीही शेका पक्षाचे फारसे आमदार नसताना ते सातत्याने बाहुबळाच्या जोरावर नसेल तरी अर्थबळाच्या जोरावर, धनबळाच्या जोरावर निवडून येत होते. ते आमदारांशी संपर्क साधून होते. त्यामुळे यावेळीही ही करामत जयंत पाटील करतील असं वाटत होतं, पण यावेळी ही करामत त्यांना साध्य झालेली नाही. जयंत पाटलांचे अजित पवारांशी चांगले संबंध आहे, पूर्वी जयंत पाटलांचे गोपीनाथ मुंडेंशी चांगले संबंध आहेत, संबंध होते. राजकीय राजकारणातून औद्योगिक विकास स्वतःचा कसा करून घ्यायचा हे जयंत पाटलांकडून चांगलं समजू शकतं लोकांना. असा हा एक चतुर ज्याला म्हणता येईल असा नेता आहे. त्यामुळे खूप चांगला, स्वच्छ, प्रामाणिक, नैतिकतावादी नेता पडला असं काही मला म्हणायचं नाही, स्वच्छ स्पष्टपणे बोलायला पाहिजे. आणि जयंत पाटलांवर उद्धव ठाकरेंचा विशेष राग होता हे लक्षात घ्या. मला असं खात्रीलायकरित्या समजतंय की जयंत पाटलांची उमेदवारी उद्धव ठाकरेंना पसंत नव्हती, कारण जयंत पाटलांनी शिवसेनेचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार अनंत गीते रायगडमधले यांना फारशी मदत केली नाही अशी चर्चा चालू होती. अनंत गीतेंचा पराभव झाला. जयंत पाटलांच्या अलिबागमधूनही त्यांना लीड मिळाला नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे नाराज होते. आता जयंत पाटील पडल्यावर जाहीरपणे काय उद्धव ठाकरे सांगणार नाहीत मी नाराज आहे म्हणून, कारण शेवटी महाविकास आघाडीचाच घटक पक्ष आहे. पण जयंत पाटील पडद्याआडून मदत करू शकतात इतरांना, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांना, हे सगळ्यांना माहिती आहे. जयंत पाटलांमध्ये हे कसब आहे. लोकसभेच्या वेळेला जयंत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे सुनील तटकरेंना मदत केली नसेल याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे नाराज होते. जयंत पाटलांना बाराच्या पलीकडे मतं पडलेली नाहीत याचं हे कारण आहे, हे लक्षात घ्या. जयंत पाटलांना विषयी सहानुभूती उद्धव ठाकरे नव्हती, काँग्रेसला नव्हती. शरद पवारांनी त्यांना पाठिंबा का दिला? जुन्या संबंधांमुळे कदाचित दिला असेल, पण शरद पवारांच्या काँग्रेसचे नेते जयंत पाटील, शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील आणि रोहित पवार असं सांगत होते की अजित पवारांची काही मतं आम्हाला पडणार आहेत, त्यांचे आमदार आमच्याकडे येणार आहेत, चार ते पाच मतं पडतील. एकही मत पडलेलं नाही, लक्षात घ्या. अजित पवारांनी आपली मतं इंटॅक्ट ठेवलेली आहेत, इंटॅक्ट, काहीही गडबड होऊ दिलेली नाही आहे. म्हणजे अजित पवारांचे आमदार शरद पवारांकडे येणार, ते शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे जयंत पाटलांना मदत करणार, या सगळ्या अफवा ठरलेल्या आहेत. रोहित पवार आणि जयंत पाटलांनी याचा विचार केला पाहिजे की खरोखरच अजित पवारांचे आमदार तुमच्याकडे येत आहेत का, का तुम्ही केवळ अफवा पसरवत होतात वातावरण निर्मितीसाठी? शरद पवार एवढी मोठी चूक कशी करतील असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण शरद पवार हे बिलंदर राजकारणी आहेत. जयंत पाटलांना तिकीट देताना त्यांनी काहीतरी गणिताचा विचार केला असणार. उद्धव ठाकरेंना ते सांगू शकत होते तुम्ही मिलिंद नार्वेकरांना उभं करू नका. मिलिंद नार्वेकर उभे नसते राहिले तर अविरोधच निवडणूक झाली असती, बिनविरोध निवडणूक झाली असती आणि नऊ उमेदवार यांचे महायुतीचे आणि दोन उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून आले असते. पण शरद पवारांनी जयंत पाटलांना पाठिंबा देताना मिलिंद नार्वेकर यांना विरोध केला नाही. मिलिंद नार्वेकर सुद्धा अगदी रखडत रखडत निवडून आलेले आहेत, लक्षात घ्या. मिलिंद नार्वेकरांना अगदी शेवटी बावीस मतं पडलेली आहेत. तेवीसचा आकडा गाठताना त्यांना फार मेहनत करावी लागलेली आहे. त्यामुळे मिलिंद नार्वेकरांना जी अपेक्षा होती तेवढी मतं पडली नाहीत. याचं कारण हे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे पंधरा मतं होती, उरलेली मतं मिलिंद नार्वेकरांना जिथून येणार होती त्या काँग्रेसचीच मतं पडली. त्यामुळे मिलिंद नार्वेकरांचंही गणित बिघडलं, जेमतेम निवडून आले आणि जयंत पाटलांचंही गणित बिघडलं. काँग्रेसची माझ्या मते पाच ते सहा मतं फुटली असं म्हटलं जातंय, माझ्या मते अधिकही असू शकतात, हे लक्षात घ्या. काँग्रेसवाल्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण करायला पाहिजे. याचं कारण लोकसभेला तेरा जागा निवडून आल्या म्हणून काँग्रेसवाले फारच उत्साहात होते. उत्साह काही वाईट नाही, पण अति आत्मविश्वास वाईट. या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाल्यांनी आपल्या आमदारांची कोणती काळजी घेतली? झिशान सिद्दीकी मत देणार नाही असं माहिती होतं, त्यांचा कोणता बंदोबस्त केला, त्यांच्यावर कारवाई का केली नाही आधीपासून माहिती होतं. झिशान सिद्दीकी असतील या खोडके असतील या मत देणार नाहीत, काय केलं, काय योजना काय केली? गेल्या वेळेलाही चंद्रकांत हंडोरे पडले तेव्हा काँग्रेसचीच मतं फुटली असती होती. काँग्रेसची मतं अशी फुटतात कशी? काँग्रेसवाल्यांची बांधिलकी, काँग्रेसच्या आमदारांची बांधिलकी कुणाशी आहे? मला असं वाटतं की आत्ता ज्यांची मतं फुटली असा संशय आहे त्यांची चौकशी करून विधानसभेला या मंडळींना काँग्रेसची तिकीटं मिळणार नाहीत हे काँग्रेसच्या नेत्यांनी पाहिलं पाहिजे. कोणीच नेता जबाबदार नाही. एरवी नाना पटोले गर्जना करत असतात, त्यांची काही जबाबदारी नाही. काँग्रेसची पाच सहा मतं फुटली असतील, नशीब काँग्रेसने एक्स्ट्रा उमेदवार दिला नाही. सातव जे आहेत त्यांना सुद्धा किती मतं पडली आहेत तुम्ही बघा, त्यांना सुद्धा फक्त पंचवीस मतं पडलेली आहेत. आता सातवना किमान अठ्ठावीस एकोणतीस मतं पड काँग्रेसवाले देतील अशी अपेक्षा होती, त्यांना फक्त पंचवीस मतं पडलेली आहेत, म्हणजे तिथेही दोन तीन मतं कमी पडलेली आहेत. सातव यांचा घात काँग्रेसवाल्यांनी केला नाही हे नशीब समजा समजायला हवं, कारण सातव यांना राजीव सातव यांच्या पत्नी असल्यामुळे हायकमांडचा आशीर्वाद होता. त्यांच्यात गडबड झाली त्यांच्या उमेदवारीमध्ये तर नाना पटोलेंची हजेरी हायकमांडने घेतली असती. पण काँग्रेसने या सगळ्याचा विचार करायला हवा. लोकसभेत एवढं यश मिळवून विधान परिषदेत सहा सात आमदार आपले फुटत असतील तर ते का फुटतायत, कशामुळे फुटतायत, गडबड काय आहे, केवळ पैशाच्या आमिषाने किंवा साधनांच्या आमिषाने फुटतायत का, हे सगळं आत्मपरीक्षण काँग्रेसला करावं लागेल. आणि हा जो गमजा होता काँग्रेसचा की आमचे सगळ्यात जास्त खासदार निवडून आलेले तेरा, हा गमजा आता कमी व्हायला हरकत नाही. याचं कारण तुम्हाला फायदा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या प्रचाराचा झाला होता हेही विसरू नका. शरद पवारांनी थोडं आत्मपरीक्षण करायला हवं. त्यांनी जेव्हा पाठिंबा दिला जयंत पाटलांना तेव्हा गणित काय मांडलं होतं का जयंत पाटलांवर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटलांवर ते अवलंबून राहिले, उद्धव ठाकरेंशी त्यांचा काही संवाद झाला होता का?
प्रश्न असा आहे, यावेळेला महायुतीमधला जो संवाद होता विविध पक्षांचा तो महाविकास आघाडीपेक्षा अधिक चांगला होता असं दिसतंय. तुम्ही बघा, महायुतीच्या उमेदवारांना जी मतं मिळालेली आहेत, बीजेपीनी पंकजा मुंडेंना सव्वीस मतं दिली, परिणय फुकेंना सव्वीस मतं दिली, योगेश टिळे टिळेकरना तेवीस मतं दिली, अमित गोरखेंना बावीस मतं दिली आणि सदाभाऊ खोतांनाही सव्वीस मतं दिली. बीजेपीकडे एकशे तीन मतं आहेत आणि काही आम काही अपक्ष आमदार आहेत. म्हणजे ही संख्या फार फार तर एकशे दहा एकशे बाराच्या घरात जाईल. बीजेपीची मतं शॉर्ट होती, कमी होती, तरीही बीजेपीनी अपक्ष आणि बाकीच्यांची मतं मॅनेज करून आपला जो आकडा आहे तो साध्य केला. एकनाथ शिंदे या मॅनेजमेंटच्या कामामध्ये वाकबगार आहेत. त्यांनी सुद्धा भाग भावना गळ गवळींना चोवीस मतं आणि कृपाल तुमानेंना पंचवीस मतं बरोबर मिळवून दिली. त्यांच्याकडे होती ती सदतीस आमदार होते, दहा अपक्ष त्यांच्या पाठिंबा त्यांचा अपक्षांचा पाठिंबा त्यांना होता. त्यामुळे सदतीस सदतीस अधिक दहा सत्तेचाळीस या दोघांना मिळून मिळालेली मतं जी आहेत ती एकोणपन्नास आहे. म्हणजे बाहेरचं एक मत सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांना मिळालेलं आहे. अजित पवारांकडे तर बेचाळीसच मतं होती, त्यांच्या दोन उमेदवारांना गर्जेंना चोवीस आणि विटेकरना तेवीस मतं मिळाली आहेत. म्हणजे अजित पवारांना पाच मतं जास्त मिळाली आहेत. ही पाच मतं कुणाची आहेत? हीच तर काँग्रेसची फुटलेली मतं नाहीत ना, याचा शोध घेतला पाहिजे. मुद्दा असा आहे, महायुतीने आपल्या लोकसभेतल्या पराभवातून सावरून विधान परिषदेची निवडणूक अत्यंत गंभीरपणे लढवली, आपलं मतांचं गणित बरोबर जमवून आणलं, ते एक्झिक्यूट केलं. तसं महाविकास आघाडीला शक्य झालं नाही. सातव निवडून येणार यामध्ये काही आश्चर्य नव्हतं. याचं कारण काँग्रेसकडे सदतीस मतं होती, पण एकदम पाच सहा मतं आपली कमी होतील असं काँग्रेसलाही वाटत नव्हतं, हे लक्षात घ्या. मोठा धक्का आहे हा काँग्रेसला. मिलिंद नार्वेकर निवडून येण्याची शक्यता शंभर टक्के होती, पण मिलिंद मिलिंद नार्वेकर यांना जेमतेम बावीस तेवीस मतं पडतील असं उद्धव ठाकरेंनाही वाटलं नसेल. मिलिंद नार्वेकर यांचे जे पक्षाच्या पलीकडे असलेले कॉन्टॅक्ट आहेत ते फारसे उपयोगाला आलेले दिसत नाहीत. या उलट शिंदे, अजितदादा, फडणवीस यांनी आपली माणसं एकत्र ठेवली आणि आपल्या उमेदवारांची योग्य काळजी घेतली असं म्हणायला पाहिजे. मित्रो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
विजयाच्या नशेत असलेल्या लोकांना असे धक्के बसायलाच हवेत. राजकारण हा इक्वलायझर आहे. राजकारण तुम्हाला जमिनीवर आणतं. मला असं वाटतं महाविकास आघाडीला लोकसभेच्या विजयानंतर असा फटका बसायलाच हवा होता. बसलाय तो चांगला आहे, बसला नसता तर विधानसभेला यांची अधिक अडचण झाली असती. याचं कारण जरी महाविकास आघाडीचे लोक म्हणत असले नाही आम्हाला लोकांचा पाठिंबा आहे, आम्हाला लोकांची सहानुभूती आहे, विधानसभेला मी पहिल्यापासून सांगतोय परिस्थिती बदलणार आहे, सहानुभूतीची लाट पूर्वीसारखी राहणार नाहीये, मोदी हा फॅक्टर असणार नाहीये. पुन्हा लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली आहे, त्याला चोख उत्तर महाविकासला द्यावं लागेल. आज पुन्हा एकदा दोन हजार बावीसची पुनरावृत्ती झालेली आहे. नशीब दोन हजार बावीस नंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली होती, म्हणजे अविभक्त शिवसेना फुटली होती. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे असं काही होणार नाही, पण या विजयामुळे महायुतीला नवा आत्मविश्वास मिळालेला आहे. महाविकास आघाडीला आपल्या चुकांचं विश्लेषण करून, आपल्या जखमा घासून पुसून, त्याच्यावर उपचार करून पुन्हा एकदा मैदानात उतरायला पाहिजे. उगाच भलत्यांना दोष देऊन चालणार नाही. जयंत पाटील मतमोजणी चालू असताना जेव्हा आपण हरणार असं कळलं तेव्हा निघून गेले, हे लक्षात घ्या. महाविकास आघाडीने विशेषतः उद्धव ठाकरेंनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की छोट्या पक्षांचीही आपल्याला गरज आहे. उद्धव ठाकरे छोट्या पक्षांकडे दुर्लक्ष करतात असा त्यांच्यावर आरोप आहे. जयंत पाटलांच्या या पराभवाने हा आरोप अधिक अधोरेखित होणार आहे. या गोष्टीचा पण भान महाविकास आघाडीला बाळगावं लागेल. छोट्या पक्षांकडे दुर्लक्ष केले तर आपल्या काही जागा जाऊ शकतात, छोटे पक्ष आपले काही उमेदवार पाडू शकतात, या हेही महाविकास आघाडीने लक्षात घ्यायला पाहिजे. तेव्हा आजचं हे विश्लेषण आहे आजच्या विधान परिषदेतल्या महाविकास आघाडीच्या पराभवाचं. महायुती आज जिंकली आहे, त्यांनी सगळं व्यवस्थित मॅनेज केलं आहे, त्यांचं अभिनंदन करूया आणि महाविकास आघाडीचे कान ओढूया आणि इथेच थांबूया. मित्र हो, शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे चोख राजकीय विश्लेषण तुम्हाला ऐकायला मिळतं. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन येईल. तेव्हा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज जे घडलेलं आहे विधान परिषद निवडणूक विधान परिषद निवडणुकीत त्याबद्दल तुमचं क काय मत आहे हे कमेंट्समध्ये लिहा सभ्य भाषेमध्ये आणि आम्हाला कळवा. मी त्यांची त्याची जरूर दखल घेईन.
आज इथेच थांबतोय. Thank you very much. धन्यवाद.